श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, सध्याच्या काळात तुम्ही तुमच्या आजूबाजूला तो आनंद व्यक्त करत आहात आणि आनंदाची प्राप्ती होत आहे. जर तुम्ही हे सर्व काही अचानक प्राप्त करत आहात तर त्यामागील कारण आहे, ते तुमचे चांगले कर्म फळाला आलेले आहे. इतरांना दोष देणे बंद करा आणि स्वतःसाठी कार्य करणे सुरू करा. जेव्हा तुम्ही योग्य मार्गावर चालता तेव्हा कोणी कितीही तुमच्या विरोधात कार्य केले तरीही तुमची बाजू मजबूत होण्यापासून देव रोखू शकत नाही आणि तुम्ही ते प्राप्त करता जे तुमच्यासाठी आशीर्वादाच्या रूपात येत आहेत, चमत्काराच्या रूपात येत आहे. वेळ कायमची सारखी नसते, ती परस्पर बदलत राहते, कारण परिवर्तन हे जीवनाचे सत्य आहे. ते प्रत्येकाने अनुभवायला हवेत, कारण ते प्रत्येकजण ते सर्व काही सहन करतात ज्या ठिकाणी त्यांना आनंद प्राप्त होतो. पण ज्या ठिकाणी वेदना, दुःख सहन करावे लागते ते कुणालाच आवडत नाही. मग त्यासाठी निरंतर चांगले कर्म करत राहा. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुझे चांगले कर्म होतात तेव्हा तेव्हा तू ते चांगले सर्व काही आकर्षित करतोस आणि जेव्हा जेव्हा तुझ्या हातून काही चुका घडतात, काही चुकीचे होते, तेव्हा तेव्हा तू ते चुकीचे आणि खूप काही द्वेष सहन करतोस. देव म्हणतात, जर तुला त्या द्वेषापासून, त्या रागापासून, त्या त्राग्यापासून दूर राहायचे असेल तर तू निरंतर चांगले कर्म करावे अशी मी तुला आज्ञा करतो. देव कधीच माणसाला चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही, कारण देव त्यांना प्रत्यक्षात येऊन तो मार्ग दाखवतात जो त्यांच्यासाठी शुभ आणि आनंदाचा आहे. तुम्ही जे काही इच्छित ठेवत आहात त्या मार्गावर काहीतरी पुढे तुम्हाला दिसणार आहे. जे प्रशस्त मार्ग देव तुमच्यासाठी तयार करत आहे त्या मार्गावर चालण्यासाठी कुणीही तुमच्यासोबत नसले तरी चालेल, पण तुम्ही त्या मार्गावर चालत राहावे, कारण देवाने तुमच्यासाठी आशीर्वादरूपी तो मार्ग तयार केला आहे. तुम्ही जर त्या मार्गावर तयार असाल चालायला तर होय देवा, मी त्या मार्गावर चालायला तयार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुझ्या समजण्याच्या खूप काही पलीकडे असते, तेव्हा फक्त निसीम भक्ती कर, नामस्मरण कर आणि पुढल्या क्षणात तू माझा चमत्कार आकर्षित करशील.
माझ्या प्रिय बाळा, तू जे काही शोधत आहेस ते तुला शोधत आहे आणि तुमच्यापर्यंत ते चमत्कार येत आहे, कारण तुम्ही चमत्काराच्या शोधात आहात, देवाच्या आशीर्वादांच्या शोधात आहात, तर ते तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या जन्मोजन्मीचे पाप हरण्यासाठी देव आशीर्वाद देत आहेत. मला माहीत आहे की काही गोष्टी कठीण आहेत ज्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे. ते कर्म आहेत जे तुम्ही सहन केले आहे. त्या कर्मातून तुम्हाला बाहेर पडायचे मार्गही देवच दाखवत आहे. कधीकधी कठीण वाटत असतानाही त्याच मार्गावर चालत राहा, कारण देवाचे चमत्कारही त्याच मार्गात तुम्हाला मिळतील. देवाचे देवदूतही तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद, भेटवस्तू घेऊन उभे आहेत. त्या अंधारात चालताना घाबरू नका, कारण देव तिथे देवाचा दिव्य प्रकाश देणार आहेत. त्या दिव्य प्रकाश प्राप्तीसाठी तुम्ही सज्ज आहात तर तुम्हाला ते मिळेल, ज्या भेटवस्तू आहेत. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुम्ही संकटापासून दूर जाण्याचा प्रयत्न करता, काही कठीण दिसले तर तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करता, पण तसे न करता पुढे चालत राहा, कारण अगदी पुढल्या क्षणावर सुद्धा तुम्हाला देवाचा चमत्कार प्राप्त होईल आणि संकटातून मुक्ती होईल. म्हणूनच तुम्ही त्या मार्गात चालत राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहे, त्यांच्या आयुष्यातील सर्वात सुखद मार्ग देव त्यांना दाखवत आहेत. त्या मार्गावर चालण्यासाठी त्यांना फक्त सत्याचा मार्ग अवलंबणे आहे आणि देवावर विश्वास ठेवून चालणे आहे. जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको, दुःखाचे डोंगर पचवून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ. जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ. देव म्हणतात, बाळा, पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरणही कसेही किंवा कुठेही केले तरी स्वामींना पोहोचतंच. म्हणून बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संघर्षातून पळ काढण्यासाठी हजारो कारण सापडतील, पण संघर्ष सहन करत असताना ठाम राहण्यासाठी दोन गोष्टी गरजेच्या असतात. स्वामीनाम आणि हिंमत. या दोन गोष्टी बाजारात मिळत नाहीत, तर त्या स्वतःला मिळवाव्या लागतात. हिंमत ही आपल्याला स्वतःला निर्माण करावी लागते आणि देवाचे नाम हे घ्यावे लागते. त्यामुळे तुम्ही तुमचा स्वाभिमान आणि अधिक हिंमत एकत्रित कराल. देवाचे नाम तुम्हाला प्रिय असेल तर त्यातून तुम्हाला शक्तीही मिळेल आणि आत्मविश्वासही. आत्मविश्वास ही बाजारात मिळणारी वस्तू नाही, तर ती आपल्या बळावर कमवावी लागते. देव म्हणतात, तुम्हाला स्वतःलाही कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो. निरंतर माझी नजर तुमच्यावर आहे, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे राहतो आणि तुमचे संरक्षणही करतो. देव म्हणतात, थोडा धीर घे, ही पण वेळ जाणार. परिस्थिती देखील तुमच्यासमोर गुडघे टेकणार. ही वेळ आज तुला आयुष्याचा धडा शिकवणार. आपलं कोण परकं कोण यातला फरक दाखवणार. बघून ठेव कोण कसं वागतो. तुझी वेळ आली की बघ एक एक जण कसा नसतो. प्रत्येक दिवस चांगला येईल, पण ही वेळ खूप काही दाखवून जाईल. तोपर्यंत पळत राहा जोपर्यंत तुझं ध्येय मिळत नाही. अरे सगळं होतं या जगात, अशक्य असं काहीच नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नाही जन्म नाही नाम, नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर, स्वये हाच सूत्रधार. नवनाथो आदिनाथ, अनाथाचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी. नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी, कधी धावे अधांतरी. यमा वाटे ज्याची भीती, योगीश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली, कधी गिरी अरवली. कधी नर्मदेच्या काठी, कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे, बोले कन्याकुमारीही. अन्नपूर्णा ज्यांच्या हाती, दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी. सुखी व्हावे सारे जन, तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यान्हीच्या रविप्रत. रामानुज करी भावे स्वामीपदा दंडवत. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर विश्वास ठेवा, कारण हा ब्रह्मांड नायक सतत आपले सर्वांचे संरक्षण करत आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश अत्यंत स्वामी भक्ती तुमच्या हृदयात निर्माण करेल. स्वामी भक्त हो, जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचं कल्याण करोत, तुमच्या सर्व काही शुभ इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि अध्यात्मात प्रगती देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.